शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न असलेल्या सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाची बैठक शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाली. यावेळी सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस यासाठी नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यात अध्यक्षपदी सर्वानुमते दैनिक दिव्य मराठीचे भरत घोटेकर यांची निवड करण्यात आली. शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी शासकीय विश्रामगृह येथे सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाच्या पदाधिकारी व सदस्यांची बैठक पार पडली. यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या वर्षासाठीची नवीन कार्यकारिणीची निवडणूक प्रक्रिया पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी विजय बोराडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या प्रक्रियेत अध्यक्षपदासाठी दैनिक दिव्य मराठीचे भरत घोटेकर यांची निवड जाहीर करण्यात आली. कार्याध्यक्षपदी सचिन सांगळे, सरचिटणीसपदी नारायण आभाळे, उपाध्यक्ष नवनाथ आव्हाड व संतोष भोपी यांची निवड करण्यात आली. खजिनदारपदी विजय राधाकृष्ण बोराडे, संघटक म्हणून रामहरी सुरसे, सरचिटणीसपदी सिराज कादरी, भानुदास वैरागी, सहखजिनदार विकास गीते, सहसंघटक विकास दळवी यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. या प्रसंगी सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शैलेश करपे, आनंदा नरोडे, संदीप भोर, संदीप ठोक, प्रकाश शेळके, नितीन शिंदे, कैलास नवले, विजय शितोळे, संपत ढोली यासह सिन्नर तालुकाभरातील पत्रकार बांधव उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघाचं कामकाज बघितलं. त्यामध्ये तालुका अध्यक्ष पदासाठी भरत घोटेकर यांचा एकमेव अर्ज आलेला होता. सचिन सांगळे यांचा कार्याध्यक्ष पदासाठी आलेला होता. दत्तू आबाळे सह सरचिटणीस पदासाठी आलेला होता. नवनाथ आव्हाड उपाध्यक्ष पदासाठी, संतोष भोपी उपाध्यक्ष पदासाठी, विजय राधाकृष्ण बोराडे खजिनदार पदासाठी होता. रामहरी सुरशे संघटक, सिराज कादरी सह सरचिटणीस, भानुदास बैरागी सह सरचिटणीस, विकास गीते सह खजिनदार, विकास दळवी सहसंघटक यांचे प्रत्येकाचे एक एकमेव अर्ज आल्याने मी या सर्वांची सिन्नर तालुका मराठी पत्रकार संघावरती निवड झाल्याचं मी जाहीर करतो आणि सर्वांना माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आणि नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
तालुका पत्रकार संघाच्या कार्यकारिणीच्या निवडीसाठी आपण तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. दोन वर्ष आम्हा सर्वांना, मला अध्यक्ष म्हणून आणि बाकी सर्व कार्यकारिणीला दोन वर्ष काम करण्याची आपण संधी दिली आणि सांभाळून घेतलं त्याबद्दलही मी आभार मानतो. या कार्यकारिणी निवडीसाठी भरत घोटेकर अध्यक्षपदासाठी आणि उर्वरित दहा जागांसाठी सर्वांचे प्रत्येकी सल्लामसलत करून प्रत्येकी एक एक अर्ज आल्याने आपण बिनविरोध निवडीसाठी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात अध्यक्ष आणि या सर्व नूतन कार्यकारिणीने दर महिन्याला किंवा दोन महिन्यातून एकदा मीटिंग घेऊन पत्रकारांसाठी ज्या काही योजना राबवता येईल, काही जे सामाजिक उपक्रम घेता येईल असे सर्व उपक्रम घ्यावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
पत्रकार संघाची जी बैठक झाली त्याच्यामध्ये मला उपाध्यक्ष पद तुम्ही सर्वांनी दिलं, त्याच्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभारी आहे. आणि भावी कार्यक्रम घेण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील. तुमचं सर्वांचं मोलाचं सहकार्य मिळावं हीच अपेक्षा.
का मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी तुम्ही सर्वांनी माझी एकमताने निवड केली, त्याबद्दल प्रथमतः तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. माझ्यासोबतच इतर जे दहा कार्यकारिणीचे पदाधिकारी निवडले त्या सर्वांना शुभेच्छा. आणि याच्या अगोदर ज्या कार्यकारिणीने काम केलं त्यांच्या त्यांचा सल्ला घेऊन किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण अधिकाधिक चांगले उपक्रम राबवू. मी एकटा अध्यक्ष नाही, तुम्ही सगळे या पत्रकार संघाचे अध्यक्ष आहे असं समजा, आणि तुम्हाला जे नवनवीन उपक्रम सुचतील तसे आपण जास्तीत जास्त उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करू. तुमच्या सगळ्यांचं मला त्यासाठी सहकार्य अपेक्षित आहे. मी एकटा तो गाडा ओढणार नाही, जो जसं इतर पदाधिकारी आहे त्यांचं सहकार्य, तसं तुमच्या प्रत्येक सभासदाचं पण मला सहकार्य अपेक्षित आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.